श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळींनो, आज आपण आपले घर जर उत्तर दिशेला असेल तर वास्तुशास्त्रात यासाठी कोणते वास्तूचे नियम सांगितले आहेत, तसेच उत्तर दिशेला या गोष्टी अजिबात ठेवायच्या नाहीत तर कोणत्या आहेत त्या गोष्टी, हे आज आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी माझ्या Geeta's विश्व या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. चला तर मग वास्तुशास्त्राच्या संकेतानुसार किंवा नियमानुसार वास्तूची उभारणी केल्यास तसंच उभारणीनंतर घरातल्या वस्तू वास्तुशास्त्रानुसार कोठे ठेवणे लाभदायक ठरणार आहे, घरात कोणत्या दिशेला काय असावं आणि कोणत्या दिशेला काय ठेवावं हे पण वास्तुशास्त्र आपल्याला नियमानुसार सांगत असते, तेच आज आपण पाहणार आहोत. वास्तुशास्त्रात दिशांना मोठं महत्त्व आहे. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण या चार मुख्य दिशा आहेत, तर आग्नेय, वायव्य, नैऋत्य, ईशान्य या चार उपदिशा आहेत, हे तर आपल्याला माहितीच आहे. पण प्रत्येक दिशेच्या अनुषंगाने वास्तूविषयी काही नियम सांगितले आहेत. वास्तुशास्त्रात उत्तर दिशेला खूप महत्त्वाचे स्थान दिले आहेत. ही दिशा लक्ष्मी माता तसेच कुबेरांची असते असं मानलं जातं. कुबेराची देवता ही धनाची देवता मानली जाते. त्यामुळे या दिशेकडून सर्वात जास्त सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करते. म्हणूनच पूजाविधी, जप, योग साधना अशा अनेक गोष्टीसाठी ही उत्तर दिशा अत्यंत शुभ मानली जाते. या दिशेलाच आपण देवघर, योग साधना रोजची केली पाहिजे. ही सर्वात शुभ दिशा मानली जाते. घरात उत्तरेकडे काय हवं? घरात उत्तर दिशेला तिजोरी ठेवणं शुभ असतं. तसं झालं तर घरात सदैव लक्ष्मी मातेचा वास राहतो. उत्तर दिशा ही आपण घराची कोणती आहे ते पाहूनच त्या ठिकाणी तिजोरीची अरेंजमेंट करावी. असं म्हणतात, घरात सुखसमृद्धी यावी यासाठी घराच्या उत्तरेकडे तुळशीचे रोप झाड आवर्जून लावावं. त्यामुळे आपल्याला ऑक्सिजन तर मिळतेच, पण घरात रोजची आपल्याला सुखसमृद्धी, सकारात्मक ऊर्जेचा नेहमी वास राहतो. तसेच उत्तरेकडे मनी प्लांट लावणंही शुभ मानलं गेलं आहे. हल्ली मनी प्लांट आपल्याला घरोघरी दिसतो, परंतु हे लावणं उत्तर दिशेला शुभ आहे. उत्तरेकडे आरसा लावल्यास घरात सकारात्मक ऊर्जा कायम राहते. त्यामुळे आपण रोजचा आपला चेहरा आरशात पाहत असतो, त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा नक्की आलीच पाहिजे. त्यामुळे उत्तरेकडेच आरशाचे तोंड केले पाहिजे. तसेच उत्तरेकडे अभ्यासाचे टेबल आवश्यक आहे. त्यामुळे मुलांचे अभ्यासात एकाग्रतेने मन लागते आणि अभ्यास व्यवस्थित होतो. त्यामुळे अभ्यासाचे टेबल उत्तर दिशेला ठेवावे. घराच्या उत्तरेकडच्या भिंती फिकट निळ्या रंगाने रंगवाव्यात. गडद काळा, लाल रंग, केशरी रंग हे जास्त डार्क रंग या दिशेच्या भिंतींना लावणे टाळावे असा संकेत वास्तुशास्त्रात दिला आहे. फिकट निळा रंग उत्तर दिशेला शुभ मानला गेला आहे. तसेच आता आपण उत्तरेकडे आपल्या घरात कोणत्या वस्तू ठेवायच्या नाहीत हे पाहूया. घरात उत्तरेकडे कधीही चपला, पादत्राणे ठेवू नये. आपण बऱ्याच वेळा चप्पलचे स्टँड वगैरे ठेवतो, परंतु त्याची दिशा कोणती आहे हे पाहत नाही. त्यामुळे उत्तरेकडे चप्पल स्टँड ठेवणे टाळावे. तसं केल्यास व्यक्तीच्या करिअरमध्ये अडचणी निर्माण होतात. उत्तर ही दिशा लक्ष्मी माता आणि कुबेराची दिशा मानली जाते. भगवान कुबेर म्हणजेच तर सुखसमृद्धीची देवता, धनाची देवता मानली गेली आहे. त्यामुळे या दिशेला चपला ठेवू नयेत, हे अशुभ मानले जाते. घरात नकारात्मक ऊर्जेचा सतत वास राहतो. तसेच घरात उत्तरेकडे कचरा, अडगळ, तुटलेल्या वस्तू इत्यादी ठेवू नयेत. या दिशेला कचरापेटी असू नये. त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा, सतत भांडण, कलह होण्याचा संभव असतो. त्यामुळे कधीही कचरा घराच्या बाहेर ठेवणे उत्तम असते. घराच्या आतमध्ये कचऱ्याचे डस्टबिन आपण ठेवू नये. उत्तरेकडे शौचालयही असू नये. घरात शौचालय करताना त्याची दिशा कोणती आहे हे नक्की पाहण्याचा प्रयत्न करा, कारण उत्तरेकडून घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होतो. त्यामुळे तेथे शौचालय असणं हा सर्वात मोठा वास्तुदोष मानला जातो असे वास्तुशास्त्रात नमूद केले आहे. ज्या घरात उत्तरेकडे शौचालय असते तिथे कायम आर्थिक समस्या निर्माण होतात. सतत आर्थिक अडचणींना घरातील व्यक्तींना तोंड द्यावे लागते. या अडचणी सतत आपल्या पाठीमागे लागलेल्या असतात. त्यामुळे शौचालयाची दिशा ही उत्तर असू नये. हा वास्तुदोष असला तर घरात लक्ष्मीचं वास्तव्य देखील राहत नाही असे देखील वास्तुशास्त्रात सांगितले आहे. एखाद्या घरात उत्तरेकडे शौचालय असेल आणि तो दोष दूर करायचा असेल तर काचेच्या एका ग्लासात सैंधव मीठ भरावं आणि तो ग्लास बाथरूमच्या कोपऱ्यात ठेवावा आणि थोड्या थोड्या दिवसांनी त्यातील मीठ बदलत राहावं.
हा उपाय वास्तुशास्त्रात सांगितला आहे. या उपायाने हा वास्तुदोष दूर होऊ शकतो, कारण आपण प्रत्येक वेळेस तोडफोड घरामध्ये करू शकत नाही. तसेच उत्तरेकडे कायम वजनाला हलक्या वस्तूच ठेवायला हव्यात. पलंग किंवा जड फर्निचर, बेड या गोष्टी उत्तरेकडे ठेवू नयेत. त्यामुळे सकारात्मक ऊर्जेच्या घरात प्रवेशाला अडथळा निर्माण होतो. तसेच लक्ष्मी मातेची कृपा होण्यासाठी घरात ही दिशा मोकळी असली पाहिजे. ही या दिशेला अडचण असेल तर लक्ष्मी माता घरात राहणार नाही असा संकेत वास्तुशास्त्रात दिला आहे. त्यामुळे ही दिशा शक्यतो आपण मोकळी ठेवावी, तेथे कोणत्याही प्रकारचा अडथळा असू नये. आज आपण उत्तर दिशेला घर असल्यास आपल्याला कोणते अडथळे येणार आहेत हे पाहिले. ही माहिती कशी वाटली? माहिती चांगली वाटल्यास नक्की.